आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. निवडणूक आयोग व स्थानिक जिल्हा प्रशासनाकडून यावर बारीकाईने लक्ष आहे. यात कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी पहिला गुन्हा मानपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागली असल्याने या काळात राजकीय पक्षांना होर्डिंग किंवा बॅनर लावायचे झाल्यास त्याची परवानगी घ्यावी लागते. परंतु कल्याण पूर्वेकडील कल्याण शील रोडवरील परिसरात एका जाहिरात एजन्सीकडून पुन्हा एकदा मोदी सरकार, मोदींची गॅरंटी, चार कोटी पक्की घरे बांधली, आणखी बांधली जातील अशा प्रकारचे होर्डिंग लावण्यात आले होते. या होर्डिंगसाठी कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही, म्हणून या विना परवानगी लावण्यात आलेल्या होर्डिंगबाबत तक्रार होती. कोडमापाचे सहाय्यक आयुक्त भरत पवार यांच्या तक्रारीनुसार मानपाडा पोलीस ठाण्यात संबंधित agency A D promotion advertising services विरोधात आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.